राज्याचे कृषी मंत्री यांनी मध्यंतरी विधान केलं होतं की कृषी मंत्री पद हे उजाळ गावाची पाटीलकी आहे. हाच उजाळ गावाचा पाटील, काय नाव आहे त्याचं, तो कोकाटे, काय रे माणिक को राव कायचा माणिक कोकाटे, हा नालायक माणूस ज्या सभागृहामध्ये आम्ही पाठवला त्या सभागृहामध्ये बसून रमी खेळून राहिला.
माणिकराव.
गाव उजाळ कोणत्या पाटलांनी केलं पहिले हे शोधलं पाहिजे. तिथं रमी बसून अख्ख्या शेतकऱ्याचं आयुष्य सट्ट्यावरती लावणाऱ्या या नालायक माणिकराव कोकाटेचा राजीनामा घेतला पाहिजे. देवाभाऊ, स्वतःला बुद्धिमान तुम्ही समजता, हुशार समजता. तुमचं मंत्रिमंडळ, तो कोण गोपीचंद पडळकर नालायक बदमाश, तो दुसरा म्हणजे तिथं काय कुस्त्या खेळायला गेले काय तो संजय गायकवाड. इतकी नालायक लोक शोधून शोधून आणलीत तरी कशी आणि यांना एवढी मोठी मोठी महत्वाची पदं खाती दिलीत कशाला? कृषी मंत्र्यांना जर रमी खेळायचा असेल तर त्यांचं पद कमी करा, एवढी आमच्या शेतकऱ्यांची विनंती आहे.